आज आपल्याला संध्याकाळच्या जेवणामध्ये वांग्याची भाजी बनवायची होती आणि असंही मी आज पूर्ण स्वयंपाक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर तुम्हाला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी मी 2 कांदे उभे चिरून घेतलेत आणि तेल टाकून मस्त भाजून घेणार आहे याला. तर आता इकडं आपलं भात झाला आहे आणि इकडं पीठ पण मळून घेतलं आहे मी आणि इकडं आता कांदा भाजून होतोय. तर आता कांदा इकडं मस्त भाजून झाला आहे आणि थोडंसं तेल टाकून आणखीन मी खोबरं पण भाजून घेते याच्यामध्ये. आता इकडं खोबरं भाजून झालं आहे आणि लगेच मी आता तीळ पण भाजून घेणार आहे. आणि मी कुठल्याही भाजीमध्ये तीळ थोडे जास्तच टाकते कारण मला आवडतात आणि भाजी पण खूप छान होते. तर आता इकडं मस्त तीळ भाजून घेते मी. तीळ भाजून इकडे झालेत आणि थोडेसे आता थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये आपल्याला खडा मसाला पण भाजून घ्यायचा आहे. तर आता हे खडा मसाला मस्त भाजून घेते. तर आता हे मसाला सगळा भाजून घेतला आहे आणि वाटून पण घेते इकडं, तोपर्यंत मी फोडणी पण देते इकडं. तर आता सगळ्यात आधी मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेते, 1 ते 2 चमच अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घेते. आता हे पूर्ण पळीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं चांगलं असं. आता हे परतून झाल्यानंतर याच्यात टमाटे आणि कोथिंबीर टाकणार आहे मी. आता हे चांगलं फिरवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मसाले पण टाकून घेणार आहे. तर सगळ्यात आधी मी हळद टाकली आहे, नंतर लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, थोडासा गरम मसाला आणि हे चांगलं हलवून घ्यायचं असं. नंतर थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं फिरवून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे. आता मसाला टाकल्यानंतर ह्याला चांगलं फिरवत राहायचं. तर आता तेल सुटेपर्यंत ठेवायचं आणि इकडे मी वांगे पण चिरून घेतले होते. तर आता इकडं मस्त मसाला आपला थोडासा शिजत आला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वांगे टाकायचे आता. तर हे असं पूर्ण फिरवून घ्यायचं, म्हणजे जे की मसाला आपला वांग्यामध्ये पण गेला पाहिजे. नंतर थोडंसं गरम पाणी टाकणार आहे मी, पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे.
आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. बघू शकता इकडे आता 1 ते 2 वाफेला मस्त बसलेली आहे आणि आपले वांगे पण आता थोडेसे शिजत आले. तर आता झाकून ठेवले आणि इकडे भाजी होते तोपर्यंत इकडे पोळ्या पण लाटून घेते. तर आता इकडे पोळी माझी करून झाली आहे, बघू शकता. आणि इकडे आता मी लगेच शेकून पण घेणार आहे. तसंही रोज संध्याकाळी मी भाकरीच बनवते सगळ्यांसाठी. तर आज वांग्याची भाजी होती म्हणून मी पोळ्या बनवल्या. तर आता इकडं पोळ्या माझ्या अशा बनवून होत आहेत, सगळ्या पोळ्या बनवून घेते. तर आता इकडं माझ्या पोळ्या होत आहेत आणि इकडं एका साईडला माझी भाजी पण होत आली आहे. तर आता इकडं भाजी शिजली आहे, वांगे पण मस्त शिजलेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकणार आहे मी आणि आणखीन एक उकळी काढणार आहे. आता याला झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. आणि आज मुलांची इच्छा होती की पापड पण खायचे, तर मी लगेच इकडे पापड पण तळायला घेतले होते. तर सगळ्यात आधी कढईमध्ये तेल घेतले, तेल मस्त गरम झाले, त्याच्यामध्ये पापड टाकून घेतले आणि असे तळून घेतले पापड सर्व. आता इकडे माझे पापड पण तळून झालेत आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ठेवून मी एक भाजी बनवली, ते तुम्हाला समजेलच समोर कशाची आहे. तर सगळ्यात आधी मी कांदा टाकला आहे, कांदा मस्त फ्राय करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद पण टाकून घ्यायची, थोडंसं धने पावडर आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मग नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि जे आपल्याला भाजी करायची म्हणलं तर मी मेथी आणि थोडेसे आवरेच्या शेंगा मिक्स भाजी बनवते आहे. तर इकडं आपली भाजी पण ह्याच्यामध्ये टाकून घेतली आहे. आता ह्याला चांगलं असं परतत राहायचं आहे. तर आता इकडं मस्त आपली भाजी झाली आहे आणि आता मी मस्त इकडं ताट रेडी बनवते आहे. तर सगळ्यात आधी वांग्याची भाजी आणि इकडं मस्त आपली भाजी पण झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.